हे बघा, आता आपण काय लिहिलं इकडे फळ्यावरती?
Alphabetical order.
Alphabetical order. आणि इकडे काय दिसतंय तुम्हाला हे सगळं?
A B C D.
ABCD ला काय बोलायचं असतं?
Alpha.
Alphabets. काय बोलायचं?
Alphabet.
बघा, Alphabets म्हणजे काय माहितीये का? जसं मराठीमध्ये मुळाक्षर असतात. कोणती कोणती मुळाक्षर आहे मराठीमध्ये? अ, आ, इ पासून सुरू होतं तर कुठपर्यंत? ज्ञ पर्यंत. ही सगळी मुळाक्षर आहे की नाही? मग तसंच हे आहेत alphabets. काय आहेत?
Alphabet.
Alphabets. हे आहेत इंग्रजीतली मुळाक्षर. काय आहेत?
इंग्रजीतले मुळाक्षर.
सोपं आहे, मराठी सारखंच आहे, फक्त इंग्रजीतली मुळाक्षरं जी मराठीत असतात. आता मराठीमध्ये मात्रा असतात, माहितीये का तुम्हाला?
हो.
कोणत्या कोणत्या मात्रा आहेत मराठीमध्ये सांगा.
कान काना.
बरोबर, काना म्हणजे आची मात्रा. पुढे वैष्णवी, जरा वेळ थांबायचंय, मी स्कॉलरशिपचा तास घेते आता. कोणती मात्रा?
आ.
आची मात्रा. अजून कोणती मात्रा?
वेलांटी ईची मात्रा.
वेलांटीला काय बोलायचं? ईची मात्रा.
ईची मात्रा.
पहिल्या ईची मात्रा, दुसऱ्या ईची मात्रा, म्हणजे ऱ्हस्व ई, दीर्घ ई. ऱ्हस्व म्हणजे छोटी ईची मात्रा, पहिल्या ईची मात्रा, दीर्घ ई म्हणजे मोठ्या ईची मात्रा, हो की नाही? अजून ऊची मात्रा म्हणजे ऱ्हस्व उ पहिला उकार, दीर्घ उ दुसरा उकार. अजून
ए.
ए, ए ची मात्रा. अजून
ऐ.
ऐ ची मात्रा. अजून ओ ची मात ओ ची मात्रा, ओ ची मात्रा, ओ ची मात्रा, <laughs> ओ ची मात्रा.
ओ. औ.
अजून
औ. औ.
औ ची मात्रा. अजून
अम.
अम, अमची मात्रा. अजून आहा, आहाची मात्रा, हो की नाही? ह्या सगळ्या मात्रा मराठीमध्ये किती साऱ्या मात्रा आहेत, हो की नाही?
हो.
पण इंग्रजीमध्ये मात्रा आहेत का?
नाही.
नाही आहेत?
नाही.
नाही आहेत मात्रा?
नाही.
नाही आहेत. इंग्रजीमध्ये सुद्धा मात्रा आहेत, तेच आता आपल्याला बघायचं आहे. हे सगळे alphabets आहेत, बरोबर? म्हणजे इंग्रजीतील मुळाक्षर. आता तुम्हाला सांगते मी, इंग्रजीमध्ये पण मात्रा आहेत. कोणत्या मात्रा आहेत बघा. A, E,
I.
I, O, U. हे आहेत vowels. काय आहेत?
O
vowels. जसं मराठीमध्ये आपण मात्रांना स्वर पण बोलतो. काय बोलतो? स्वर.
स्वर.
स्वरांच्या मात्रा देतो की नाही आपण?
ओ.
तसेच इंग्रजीमध्ये vowels बोलायचं. vowels काय बोलायचं? हे बघा,
O
vowels, vowel. तर हे काय आहेत? इंग्रजीतले स्वर. काय आहेत?
स्वर.
स्वर म्हणजेच काय? मात्रा. म्हणजेच काय?
मात्रा.
मग तुम्ही आता बोलले इंग्रजीत मात्रा नाही, नसतात का? असतात. नसतात का? असतात.
असतात.
आता कशा असतात बघा, आपल्याला Alphabetical Order बघायची होती पण आपण दुसरीकडेच जाऊन बसलो, कारण हे पण माहित असणं गरजेचं आहे आपल्याला, हो की नाही? आता बघा, मात्रा असतात तर कशा असतात? समजा फॉर एक्झाम्पल मी एक नाव घेते, मी नाव घेते केदार. काय नाव घेते? केदार.
केदार.
आता बघा, आपण मराठीमध्ये ते कसं लिहितो? क ला ए ची मात्रा दिली. कशाची मात्रा दिली? ए ची. नंतर द ला कोणती मात्रा? द ला
पाच मात्रा.
आ ची मात्रा आणि र ला कोणतीच नाही. हा केदार, बरोबर? याच्यामध्ये किती मात्रा आल्या? दोन, एक ए ची आणि एक आ ची. आता तुम्ही म्हणतात इंग्रजीमध्ये मात्रा नसतात. आता याला आपण इंग्रजीमध्ये लिहूया, बघूया कसं लिहितोय. सांगा.
के ई
के ई, एच्या मात्रासाठी काय? ई. द साठी काय? बी. आणि आच्या मात्रासाठी काय? ए. आणि र साठी काय? आता याच्यात मात्रा आल्या का? कुठे आल्या बघा. ई, ए. आणि इथे पण तुम्हाला सांगितलंय मी, हे काय आहेत आपल्या मात्रा म्हणजे स्वर. समजलं?
हो.
इंग्रजीमध्ये सुद्धा मात्रा आहेत. इंग्रजीमध्ये मात्रा नाहीत असं म्हणायचं नाही, पण आपल्याला ते माहित नसतं. माहित असतं पण त्याला मात्रा म्हणायचं हे समजत नाही आपल्याला. तर हे समजलं तुम्हाला?
हो.
पाच स्वर आहेत इंग्रजीमध्ये. vowels किती आहेत?
पाच.
पाच. किती आहेत?
पाच.
किती आहेत?
पाच.
कोणते? ए, E, I, O, U. आता हे लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. एक फक्त वाक्य, एक फक्त शब्द लक्षात ठेवायचा. ए I
A I
O you.
O U.
बोला बरं सगळ्यांनी. A I
A I
O U.
O U.
बघा हा, ए I E O U. सोपं आहे की नाही?
O A E I A I
A A uh I A I E O U.
A I E O U.
बोला परत.
A I E O U.
O U. लक्षात राहील? पाच vowels. काय बोलायचं?
पाच vowels.
vowels. मग आता बघा गंमत, याच्यातले जर आपण पाच vowels काढले, सांगा मला कोणते कोणते? ए
E I O U.
हे पाच व्होवेल जर काढले तर उरलेले काय असतात? कन्झनंट्स. काय असतात?
Consonant.
काय असतात?
Consonant.
Consonant म्हणजे व्यंजन. जसं मराठीमध्ये क ख पासून व्यंजन सुरू होतात की नाही, वरचे स्वर अ आई आहा पर्यंत आणि खाली क पासून ज्ञ पर्यंत व्यंजन. मग इंग्रजीमध्ये व्यंजनांना काय बोलायचं? consonant. काय बोलायचं?
Consonant.
आता व्होवेल आपल्याला कळाले किती आहेत? पाच. किती आहेत?
पाच.
मग आता consonant किती आहे मोजूया आपण. मोजूयात का? चला consonant मोजूया. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस.
किती झाले consonant?
एकवीस.
एकवीस. आणि vowels किती आहेत? पाच.
पाच.
आणि उरलेले consonant किती? एकवीस. ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? व्यंजन. काय म्हणतो?
व्यंजन.
समजलं तुम्हाला?
हो.
समजलं? अल्फाबेट दोन गोष्टींचे बनतात. मराठीमध्ये जसे स्वर असतात, इंग्रजीमध्ये पण स्वर असतात, त्याला आपण vowels बोलतो. ते किती असतात?
पाच.
कोणते?
A E
तुम्हाला मी वाक्य सांगितले ते लक्षात ठेवा. हा,
A I E O U.
हे पाच vowels स्वर. आणि व्यंजन म्हणजे consonant किती आहेत?
एकवीस.
ट्वेंटी वन, एकवीस. कोणते कोणते वाचूया आपण एकदा.
A
लाऊडली बोलायचंय,
B C D
आवाजच नाहीये.
B C D F I H G H J K L M N P O
आहे?
nine
फसवलं मी तुला, उल्लू बनवलं. ओ आहे, मग तू का वाचलास?
P Q R S T
हा, छान झाले आता, हुशार झाले.
V W X Y Z.
हा, समजलं? vowels आणि consonant समजलं सगळ्यांना?
हो.
आता चूक होणार.
नाही.
vowels किती, consonant किती, सगळे मिळून किती झाले?
पाच. एकवीस. सव्वीस.
alphabets किती झाले? सव्वीस.
सव्वीस.
समजलं?
हो.
आता हे समजले तुम्हाला. आता तुम्हाला हे जे आपण लिहिलेले आहेत alphabets, याचे मराठीमध्ये phonics sound जे आहेत ते माहित आहेत का तुम्हाला? मग मला सांगा, ए म्हणजे याला काय बोलणार आपण मराठीत वाचताना? ए. कधी कधी आ, कधी कधी ओ. कसाही जसा शब्द असेल तसा उच्चार होतो, ते आपण नंतर बघणार आहोत. फक्त सध्या तात्पुरतं ए ॲ लक्षात ठेवा. ॲ काय? ॲ.
बीला काय बोलतो?
ब
सगळे नाही बोलत आहे. बीला काय बोलतो?
ब क ड
C, D, E,
A
A. A ची मात्रा ए. एफ, फ, जी, ग, एच, ह, I,
क ग ह E
E. पहिली वेलांटी ई ची मात्रा. जे, ज.
ज
कधी कधी त्याचा उच्चार
ज
जच होतो, याचा ग होतो कधी कधी, ज पण होतो याचा, है ना? ग आणि ज दोन्ही उच्चार होतात ना. जिंजर होतं की नाही?
हो.
नंतर ज, क,
क ल म न ओ
ओ, ओ नाही, ओ. ओ पण होतो, ओ पण होतो.
प व
प, क्व.
व र
बसायचंय का? बसा ना मग. चल इथून जाऊन बस जा. बसा, तुम्हाला आवड असेल तर बसा. आवडत असेल ना ऐकायला तर बसायचं, काय नाही. तुम्हाला यायचंय का? चला या. ज्यांना बसायचं, फक्त मस्ती नाही करायची, शांतपणे ऐकत बसा. मग खाली बसा आणि सगळ्यांनी चला पुढे.
र
र, पुढे स, पुढे ट, पुढे अ.
ट अ यू
Very good. अ, you, you, you पण होतो कधी कधी, अ पण होतो, दोन्ही पण होतात.
अ व व
भ, व नाही, भ,
व व व श श
व, स, स, क्ष नाही, क्स, क्स, क्स.
श स श
एक्स रे बोलतो की नाही आपण? क्स.
स
हा, य.
य ज.
समजलं? एकदा जोरात टाळ्या वाजवा.
आम्हाला दगड पाट्या म्हणून.
आता हे गाणं पण यायचं, phonics sound बोलूया आपण.
हो.
चला. ॲ ब ग ड एफ ग H I J K L M N O P Q R S Q R S T अ व व स य ज. आता सगळे एक साथ बोलूया. ॲ ब ग ड एफ ग H I J K L M N O P Q R S T अ व व स य ज. ॲ ब ग ड एफ ग H I J K L M N O P Q R S T अ व व स य ज. ॲ ब ग ड एफ ग H I J K L M N O P Q R S T अ व व स य ज. ॲ ब ग ड एफ ग H I J K L M अ प क् र स ट अ व व स य झ. मज्जा आली? समजलं?
हो.
consonant, vowels आणि alphabets समजलं सगळ्यांना? पुढे आता आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरचं घ्यायचं आहे. तुर्तास ह्या गोष्टी तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा. vowels किती आहेत, कसं लक्षात ठेवायचं, A I O U, consonants किती आहेत आणि याला सर्कल करून ठेवा वेगळ्या पेननी. चला, स्टार्ट, लिहून घ्या.